MaharashtraLokNews channel.
Police मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटना संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी श्री सुनील भाऊ दाभाडे यांची निवड करण्यात आली आहे. पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक वरकड पाटील यांच्या आदेशानुसार व संस्थापक उपाध्यक्ष श्री कैलास पाटील गाडेकर यांच्या सूचनेनुसार व संघटनेचे संस्थापक सचिव श्री योगेश पाटील निकम अध्यक्षतेखाली तसेच युवा प्रदेश अध्यक्ष श्री तेजसभाऊ आरकडे यांच्या उपस्थितीत श्री सुनील भाऊ दाभाडे यांची महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असे नियुक्तीपत्र संस्थापक सचिव श्री योगेश पाटील निकम यांनी दिले आहे. यावेळेस महाराष्ट्र प्रदेश प्रसिद्ध प्रमुख धरमसिंग भीमरोट, संस्थापक कार्याध्यक्ष श्री नरेंद्र पुजारी, संस्थापक सदस्य श्री संजय बत्तीसे, संस्थापक सदस्य श्री ज्ञानेश्वर बडोगे, संस्थापक कोष अध्यक्ष बबिताताई सोनवणे, संघटक सहसचिव सुरेखा योगेश निकम, संस्थापक सल्लागार सौ नंदाताई किशोर डिकले, महाराष्ट्र अध्यक्ष श्री गजानन पाटील देठे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री अभिजित चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष महिला आघाडी सौ उषा सोनवणे, विदर्भ विदर्भ प्रदेश अध्यक्ष श्री रवींद्र पवार, मराठवाडा विशेष सल्लागार श्री अरुण देऊळगावकर व युवा जिल्हाध्यक्ष बापू सोमाशे, जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी शांतीलाल पल्लारे, संजय बत्तीशे, भगीनाथ रावते, गंगापूर तालुका संघटक राजपूत राजाभाऊ थोरात इत्यादी अनेक पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले.